दिलं होतं. त्याच्या आधी तुम्ही आम्हाला पत्र द्यायला हवं होता की तुम्ही उपोषणामध्ये बसू शकत नाही कार्यालयाला. आम्ही मंडप टाकल्याच्या नंतर तुम्ही पोलीस बळाचा वापर करून तुम्ही आम्हाला मंडप काढायला लावला. परंतु हे जी चौक आहे, मी तर म्हणेल क्रांती घडायची होती म्हणून तुमच्या कार्यालयात नव्हे, या ठिकाणी या क्रांती ज्योतीपाशी आपण या ठिकाणी उपोषणाला बसलो. या बॅनरच्या पाठीमागे जर बघितलं तर हा क्रांती पॉईंट आहे आणि या क्रांती पॉईंट मध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहे, कारण आतापर्यंत आपण क्रांतीच केलेली आहे. आणि म्हणून भावांना आजचं हे उपोषण कशासाठी, म्हणून पोलिसांनी आपण इथं आता पॅन्डल टाकला, त्यावेळी तुमच्यावर गुन्हे दाखल करू. म्हणलं उपोषण करताना अर्चनाने सांगितलं तुम्ही कितीही गुन्हे दाखल करा, आम्ही त्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज त्या महापुरुषांच्या विचाराच्या अवलादी आहोत. आम्ही एक चिंच पाठीमागे हटणार नाही आणि आपण कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी हा पॉईंट त्यांनी सांगितलं बाहेर बसा. ते जर म्हटले असते तुम्ही उपोषण करू नका तर आपण तिथंच बसलो असतो. आणि म्हणून आपण आता या ठिकाणी हे उपोषण चालू केलेलं आहे. आताच प्रशांत सरांनी सूत्रसंचालन केलं. अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्प अर्पण करून या देशाचं राष्ट्रगान त्या राष्ट्रगान गाऊन आपण मानवंदना करून उपोषणाला सुरुवात केली. भावांनो, आता आमचे प्रश्न या ठिकाणी आपले समजून घ्या. हे आजच असं नाही, शूर बंगल्यावर बसलो होतो 12 दिवस, त्यावेळेस हे प्रश्न होते. अनेक वेळेस गेले, हेच आपले प्रश्न आहे. पाठीमागे आपण नारंगी सारंगी धरणामध्ये जलसमाधी आंदोलन केलं, त्यावेळेस हे होते. आता प्रश्न बघा, हे जर प्रश्न तुम्हाला तुमच्या जिव्हाळ्याचे वाटत असतील तर मोठ्या ताकदीने या ठिकाणी आपण आंदोलनाला सहकार्य केलं पाहिजे. कारण की एक तर तुम्ही लढू शकत नसाल तर लढणाऱ्याला साथ द्या, आणि तुम्ही लढणाऱ्याला साथ देऊ शकत नसाल किमान गप्प बसा. ही परिस्थिती आपण सर्वांनी ज्या हे धोरण या ठिकाणी आपण आखलं पाहिजे. आता बघा, पहिला आपण या ठिकाणी आपल्या निवेदनातील प्रश्न आहे, हे जे बॅनरवर दिसते 9, आपण एकूण आपले या जवळजवळ 13 प्रश्न आहे. 13 प्रश्नापैकी आपण एका प्रश्नात असे ऍडजस्ट करून हे 9 केलेले, बॅनरवर बसत नव्हते म्हणून. पहिला प्रश्न आपला असा आहे, नदीजोड प्रकल्प हाती घेऊन पूर्ण करावं धरण, नदी नाले यांना पाणी सोडण्यास पिण्याचा पाण्याचा व शेती सिंचनाचा प्रश्न मार्गी लागेल, भविष्यात पाण्याची टँकरची गरज पडणार नाही. आता बघा, नदीजोड प्रकल्पाच्या कोकणात पाणी होऊन जातं, ते पाणी जर मराठवाड्यामध्ये आणि जिथं कोरडा भाग आहे ते नारंगी सारंगी धरण असेल, या ठिकाणी नांदूर मधमेश्वरचं धरण असेल, असे जे पालखेडचं धरण असेल, आपलं पैठणचं धरण असेल आणि ज्या नद्या आहे आणि जे छोटे मोठे ओढे आहे त्याला जर यांनी लिफ्ट इरिगेशनद्वारे किंवा पाटाद्वारे इथं जर पाणी आणलं तर निश्चितच या ठिकाणी आपला मराठवाडा आणि पर्यायाने हा महाराष्ट्र दुष्काळमुक्त कायमस्वरूपी होऊ शकतो. हे मी सांगत नाही, हे मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. हे या ठिकाणी बीजेपीचा सुरुवातीचा नारा होता, रस्ता जोड प्रकल्प आणि नदी जोड प्रकल्प, परंतु 15 वर्ष झाले अजून कोणी हाती घेतला नाही. म्हणून आपण शूर बंगल्यावर त्यांना अनेक आंदोलन याच्यावर केलेले आहे. सरकारने याला 13 ते 14 हजार कोटी रुपये आपण बंगल्यावर बसल्याच्या नंतर संभाजीनगराची मंत्रिमंडळाची बैठक झाली, तिच्यामध्ये रक्कम टाकलेली आहे, पण अद्यापही काम सुरू केलं नाही, म्हणून हा प्रकल्प करण्यात यावा. एक दुसरा प्रश्न आहे आपला वैजापूर, सविस्तर बोलणं चालेल ना? सविस्तर बोल चालू, शॉर्टकट सांगून देऊ, तुमच्या लक्षात आलं पाहिजे म्हणून थोडं. वैजापूर, गंगापूर, कोपरगाव, कोपरगावचे आपले 8 ते 10 खेडे या पाटाला आता हा जो पाट आहे भागगावचा हा गेलेला. वैजापूर, गंगापूर, कोपरगावसाठी 11 TMC राखीव हक्काचे पाणी नामाक नांदूर मधमेश्वर कालवा पाटद्वारे सोडण्यात यावे, जेणेकरून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागेल. आता बघा, आपल्या तालुक्याला गंगापूर, वैजापूर आणि 10 8 ते 7-8 खेडे कोपरगावचे, इथं पश्चिम महाराष्ट्राच्या धरणामधून नांदूर मधमेश्वर धरण असेल, हे जे वरचे धरण आहे बाम बावली, हे जे मोठे धरण आहे त्याच्यात नांदूर मधमेश्वरमध्ये सोडलं जातं आणि तिथून पाणी आपल्याला खाली येतं. तर ते पाणी 11 TMC आहे. 11 TMC म्हणजे 1 TMC म्हणजे आपला मनेरचा जो प्रकल्प आहे तो सुद्धा फक्त अर्धा TMC असतो. म्हणजे पाणी किती पहा, आपल्याला पाणी येतं फक्त 3 ते 4 TMC. आता इथं हे नांदगावचे विजू आहे त्यांचा तो अभ्यास सगळा या भागातले, म्हणून बघा या विषय म्हणून हे पाणी हक्काचं आपल्याला दिलं पाहिजे. आता आपलं जे आवर्तन आहे पाटाचं ते आतापर्यंत आले नाही आणि हा प्रश्न काय आपण आज हाती घेतला नाही. 4-3 महिन्यापूर्वी विजू भाऊ आपण सर्वांनी जलसमाधी आंदोलन केलं, त्याच्यावर माझ्या गुन्हा झालेला आहे दाखल. जलसमाधी आंदोलन नारंगी सारंगीमध्ये प्रशांत साहेब त्या ठिकाणी तो गुन्हा दाखल झाला. 3-4 3-3.5 महिने झाले तरी याने पाणी सोडलं नाही. पश्चिम महाराष्ट्रातले नेते सोडून देत नाही म्हणे. मग तुम्ही मराठवाड्यातले काय करता, नुसते प्रचारच करताय ना, स्वतःची स्थितीसाठी काय आपण.